Sajjangad, ज्याला पूर्वी परळीचा किल्ला म्हणून ओळखला जात असे, हा महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एक महत्त्वाचा किल्ला आणि तीर्थक्षेत्र आहे. खरे माझी बायको आणि मी सज्जनगडला आलोय. दमले ते अर्ध्या वाटतच, फुल थकवा लागला तिला. काय बोलशील की नाही?
दम लागलाय, काय बोलू?
शब्दच फुटत नाही. Sajjangad हे प्रामुख्याने संत रामदास स्वामी यांच्यामुळे ओळखले जाते आणि त्यांचे अखेरचे 20 ते 22 वर्ष सुमारे 1676 ते 1682 याच गडावर वास्तव्य केले आणि येथेच 1682मध्ये समाधी घेतली. स्वामींनी त्यांच्या जगप्रसिद्ध ग्रंथ दासबोध याच गडावर लिहिला, जो मराठी साहित्य आणि आध्यात्मिक विचारांमध्ये अनमोल मानला जातो. Sajjangad हे समर्थ संप्रदायाचे मुख्य केंद्र आहे आणि आजही येथे दररोज स्वामींच्या पद्धतीनुसार नित्यनियमाने पूजा, आरती आणि उपासना केली जाते. Sajjangad हे प्रामुख्याने संत रामदास स्वामी यांच्या वास्तव्यामुळे आणि समाधीमुळे प्रसिद्ध आहे. संत रामदास स्वामींनी त्यांच्या आयुष्यातील शेवटची अनेक वर्ष याच गडावर घालवली. गडावर संत रामदास स्वामींची समाधी आहे, जिथे त्यांची नित्यपूजा आणि आरती केली जाते. हे ठिकाण मराठा साम्राज्यातील छत्रपती शिवाजी महाराजांचे आध्यात्मिक गुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्वामींचे वारकरी संप्रदायासाठी अत्यंत पवित्र आहे. या गडाचे पूर्वीचे नाव अश्वलायनगड किंवा परळीचा किल्ला असे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी याचे नामकरण करून Sajjangad असे केले. खरे माझी बायको आणि मी सज्जनगडला आलोय. दमले ते अर्ध्या वाटतच, फुल थकवा लागला तिला. काय बोलशील की नाही?
दम लागलाय, काय बोलू?
शब्दच फुटत नाही.
जबरदस्त.
ते तर आपल्या डोंगरासारखं काय प्रणाली, तो रस्ता बघ कसं आहे. ते बांध घातलाय ना तो.
दुर्गा Sajjangad हा एंट्रन्स दिला म्हणजे हाच असेल.
ॲक्च्युली मला नेटमध्ये नाही आलं सर अजून. Thank you, thank you.
हा मोठा दरवाजा आहे, हा एंट्रन्स. हे बघा, हा मॅप आहे सज्जनगडचा नकाशा. या साईडला देवीचं मंदिर आहे. ते छोटं तलाव आहे गडावरती. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची डागडुजी केली आणि संत रामदास स्वामींच्या वास्तव्यानंतर याला Sajjangad असे नाव दिले. येथे रामनवमी आणि दासनवमी, संत रामदास स्वामींच्या पुण्यतिथी दिनी हे उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. दासनवमीला महाराष्ट्रातून हजारो भाविक दर्शनासाठी येतात.
गडावर जाण्यासाठी पायऱ्याची उत्तम सोय आहे. पायथ्यापासून गडापर्यंत जाण्यास साधारण 30 ते 45 मिनिटे लागतात. समर्थ सेवा मंडळाकडून येथे येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाची मोफत व्यवस्था केली जाते. भाविकांसाठी गडावर माफक दरात किंवा विनामूल्य धर्मशाळा उपलब्ध आहे. मंदिर सकाळी लवकर उघडते आणि रात्री उशिरापर्यंत भाविकांसाठी खुले असते. सज्जनगडाला भेट दिल्यावर आपल्याला शांतता, आध्यात्मिक ऊर्जा आणि मराठेशाहीच्या इतिहासाची अनुभूती मिळते. सज्जनगडाच्या मागे आलो आम्ही. इथून जबरदस्त नजारा आहे. इथून धरण दिसतं. आमच्यावर आमचे दाजी आलेत.
इकडे बघा.
कोणतं धरण आहे?
उरमोडी.
उरमोडी धरण आहे. जबरदस्त, काय नजारा आहे. हे बघा,
हात खाली कर.
आमच्या मागे आमच्यावर आहे प्रीती, प्रवीणा,
खाली.
सनसेट पॉइंट बघा.
भूषण आणि आमचे साडू
इकडे बघ माझ्याकडं.
आम्ही करतो बहिणीच्या पोरांची काळजी.
<laughs> आणि ताई.
आम्ही घेतो बहिणीच्या पोरांची काळजी.
हे इथं गाव पण आहे. पाणीच पाणी आण ना.
तिला हो. हा पाय हा.
चोखताय नुसतं ते.
आणि ती सांड आहे बघा तिकडे कुठं लास्टला सांड आहे. हा.
चला आता आपण पुढे चाललोय.
तिथे पण आहे ना, खालीपर्यंत रे. ते बघ ना, तिथे मारुतीचं मंदिर आहे ना.
असा खूप मोठा तटबंदी आहे.
खाली जे झाले ते आणि आता वरती येतील ते.
आता सनसेटचा टाइम चालू आहे
मारुती पक्क बिबू पोरगी बघ. बेंडूर काय आहे?
आणि तिथे आता एकदम कोपऱ्याला जायचं आपल्याला. माझ्यावर माझी बायको सज्जनगडावरती आले विथ फॅमिली.
तो सगळ्यांना तिथं फोटो काढतो.
दोघं आम्ही मस्त एक एन्जॉय करतो.
इकडे बघ. इकडे बघ.
सनसेटच्या टायमावरती आलो आहे आपण. नजारा एकदम एक नंबर आहे. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय पुढे, ते तिकडे दिसतंय मंदिर, तिथे चाललो आता. सनसेट एकदम भारी आलाय, खूप मस्त हवा येते, वातावरण एकदम चांगलं आहे. तर मित्रांनो इथं तुम्हाला दिसतंय ना सह्याद्रीच्या रांगा आहेत, झूम करतो हे बघा. मित्रांनो काय नजारा आहे जबरदस्त. इथे तुम्ही बघू शकता खाली वस्ती आहे या धरणाच्या इथे, हे बघा. आणि या धरणामध्ये मच्छीचा व्यवसाय पण आहे मला वाटतं. हे जे ब्लॅक ब्लॅक दिसतंय त्यासोबत हा खूप भारी सनसेट. त्या गडावरती एक मंदिर आहे.
इथे माझी बॅग घेऊन ये.
मारुतीचं मंदिर आहे हे. हे बघा, सध्या आता बंद आहे. आणि इथे पण एक शंकराचं, हां इथे पण पिंड आहे. नाही, चालू आहे मंदिर इथे. शेवटचा टाका हे बघा, काय भारी आहे. जस्ट जस्ट मित्रांनो सूर्यास्त झाला आणि इथे चंद्र पण उगवला. बघा काय जबरदस्त नजारा आहे. हे असं आपल्या मुंबईमध्ये सहसा दिसत नाही लवकर, दोन्ही एकाच टायमाला. चला मित्रांनो, आता परतीचा प्रवास चालू आहे आमचा. झाला आमचा Sajjangad बघून. काय बायको, काय बोलतेस, कसा वाटला? आपला सेकंड टाईम आहे,
साताऱ्याला येऊन जर सज्जनगडला ना आलं तर मग तुम्ही काहीच बघितलं.
पण आपला हा सेकंड टाईम आहे,
हो, जोडीनी.
ते पण जोडीने.
नाहीतर याच्या आधी मी 20 वेळा येऊन गेली आहे इथे, कारण की हे माझं आजोळ आहे.
तर तुला कसं वाटलंय जेव्हा?
मला तर नाही चांगलंच वाटलं, म्हणूनच तर तुला घेऊन आले.
हो ना, माझे बायको मला घेऊन आले सज्जनगडला, मी नाही आले. <laughs> चला मित्रांनो, आता आपला परतीचा प्रवास चालू आहे. खाली उतरतोय. वाजले असेल, किती वाजले ते प्रवीण? 7.
अरे कोण आहे?
व्हिडिओ अंधार झाला आहे, बघू शकता. एवढी काय गर्दी नव्हती. किती मारुती आहेत रस्त्यात?
11
11 मारुती आहेत. तुम्हाला पायऱ्यांमध्ये चढताना दिसतील.
आणि वरपर्यंत.
वरपर्यंत आहे आणि एकदम शेवटी वरती टोकावरती मंदिर आहे.
मला.
एवढ्या रात्रीचे भक्त चालले. मित्रांनो, आता आम्ही खाली उतरलो आहे, आलो आम्ही पार्किंगला, आता घरी चाललो आहे. परतीचा प्रवास. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते बघून सांगा आम्हाला.